कि काही दिवस नाही काही महिने जे आहेत आपण ऐकतो एक एक खून कधी कधी तीन तीन खून एका दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराची सर्व दूर गेली नाशिकमध्ये ते कधी असं होत नव्हतं असं माझं मत किरकोळ मारामारी व्हायचं एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती का व्हायचा मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा रोज ना रोज रोज हे दुरुस्त आहे पोलिसांनी जे आहे पोलीस पण त्या रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात एवढंच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे याचा करू नका त्याच्यावर कारवाई करा त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये का एवढच माझं